हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळेजण? तर आज आपण अशी मस्तपैकी भेंडी बनवणार आहोत. तर त्यासाठी पहिल्यांदा मी साहित्य घेतलेलं आहे. हे 7 ते 8 पाकळ्या मी लसूण घेतलेला आहे आणि तो मी असा मध्ये मध्ये थोडासा थोडासा कट करून घेते आहे. त्यानंतर मी 5 ते 6 अशा बारीक चॉप करून घेतलेल्या आहेत मिरच्या. मिरच्या मस्तपैकी 5 ते 6 अशा बारीक चॉप करून घ्यायच्या आणि तोपर्यंत मी इकडे भेंडी वगैरे धुवून ठेवली होती मस्त. भेंडी घेतली आणि कापायला सुरुवात केली. मस्तपैकी भेंडी कापून घेतली आणि कढई ठेवली गॅसवरती. कढई ठेवली, कढई गरम झाली की त्यामध्ये मी फक्त 1 चमचा तेल टाकून घेतलेलं आहे, कारण की ती जी भेंडी आहे ती आपण त्यामध्ये परतणार आहोत एक 5 मिनिट. त्याचं कारण असं आहे की भेंडी चिकट होते. भरपूर वेळा असं होतं की आपण भेंडीची जी भाजी करतो आणि ती खूप चिकट होते आणि नंतर अशी खाऊशी नाही वाटत आहे. तर अशा प्रकारे पहिल्यांदा करायच्या आधी 1 चमचा तेलामध्ये व्यवस्थित भेंडी परतून घ्यायची आहे आपल्याला. 5 मिनिट परतून घ्यायची, म्हणजे त्याचा चिकटपणा वगैरे असेल तर तो दूर होतो. भेंडी अजिबात चिकट होत नाहीये. अशा प्रकारे मी ही भेंडी मस्तपैकी अशी परतून घेतलेली आहे. भेंडी परतताना तुम्ही दुसरं काही टाकायचं नाही, फक्त मीडियम गॅसवरती परतून घ्यायची आहे. आता ही भाजलेली भेंडी आहे ती मी साईडला काढून ठेवली आणि त्याच कढईमध्ये अजून 2 चमचे तेल टाकून घेतलं. तेल गरम झालं की त्यामध्ये लगेचच मी 1 चमचे जिरे टाकून घेतले आणि जिरे मस्तपैकी तडतडले की लगेचच त्यामध्ये मी कट करून घेतलेल्या 7 ते 8 लसूणाच्या पाकळ्या टाकून घेतल्या. मस्त पाकळ्या असं कलर चेंज होईपर्यंत हे सगळं हे करून घ्यायचं, परतून घ्यायचं. त्यामध्ये आता 7 ते 8 मिरच्या कट करून घेतल्या होत्या मी, तर आपण ते टाकून घेऊया त्यामध्ये. हे बघा, मी इथे मिरच्या घेतलेल्या आहेत, मिरच्याही टाकल्या आणि मस्तपैकी बघा लसूणला असा कलर यायला लागलेला आहे. याचा अर्थ लसूण खूप छान फ्राय झाला. आणि तर त्यामध्ये अर्धा चमचा माझ्याकडे मसाला होता, मॅगी मसाला, तो टाकला आणि अर्धा चमचा हळद टाकून घेतली. हे सगळं मिक्स केलं आणि लगेचच मी जी परतून घेतलेली भेंडी होती ते मी परत टाकली. मग अशी आपण 5 मिनिट भेंडी परतून घेतलेली होती, त्यामुळे आत्ता काय भेंडीला शिजायला वेळ नाही लागत आहे. 2च मिनिट फक्त मिक्स करायचं हे सगळं आणि झाकण झाकून फक्त 2 मिनिट शिजवून घ्यायची. 2 मिनिटात आपली भेंडी आता रेडी आहे. ताट काढल्यानंतर त्याच्यावरचं आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकायचा आहे आणि हे बघा आपली भेंडी अशी मस्तपैकी तयार आहे. अजिबात चिकट वगैरे झालेली नाहीये, खूप मोकळी झालेली आहे. Thank you so much.